दादा बोललेत, अजित बोलले, आता परत मी बोलायचंय. अगदी थोडक्यात सांगतो, शिंदे साहेबांची कार्यशैली काय आहे हे आम्ही खूप जवळून बघितलेलं आहे. कोविडच्या काळात, कोविड नंतर जेव्हा नाट्यगृहांची भाडी कमी करा अशी आम्ही त्यांना विनंती केली, एका फोनवर त्यांनी कल्याण, डोंबिवली, वाशी आणि ठाणे अशा पाच थिएटरची भाडी पंचवीस टक्क्यांवर आणली. हा, गडकरी, घाणेकर, अत्रे, डोंबिवली आणि वाशीचं भावे, पाच थिएटरचे आपण एका फटक्यात एका फोनवर त्यांनी त्यांची कामाची शैली माहिती आहे, त्यामुळे त्यांनी एकदा हो म्हटलं की विषय संपला. त्याच पद्धतीने नाट्यसंकुल जे बंद पडलं होतं ते नाट्यसंकुल कुठलंही नाट्यगृह मेंटेन करायचं तर त्यासाठी निधी लागतो, तो निधीसुद्धा त्यांनी एक महिन्यात विषय संपवला होता. म्हणजे संपवला होता म्हणजे आमच्या दृष्टीने सुरू केला होता, पण आमच्यावर विश्वास दाखवला, परिषदेवर विश्वास दाखवला, त्याबद्दल आम्ही परिषदेचे सर्व पदाधिकारी तुमचे खूप मनापासून आभार मानतो. आता अशोक मामा म्हणायचं नाही असं एकाने ढोस दिलाय आम्हाला, ते सुद्धा आमचेच आहेत, कलाकार आहेत. अशोक सराफ, अशोक सराफ यांना गेली तीस पस्तीस वर्ष मी जवळून बघतोय, त्यांच्याबरोबर मी अठरा चित्रपट केले. त्यांची एक गंमत सांगतो, अगदी थोडक्यात, अगदी बारीक गंमत आहे. अठरा चित्रपट केले, अठरा चित्रपट, अठरावा चित्रपट झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ह्या चित्रपटात तू चांगलं काम केलंस. मग मी त्यांना विचारलं, सतरा चित्रपट तुम्ही का सांगितलं नाही? ते म्हणाले नाही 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 असं नाही, ते स्वतःच स्वतः तुला करायला लागेल. आता अठराव्या चित्रपट चांगलं काम केलंय, आता इथे रुजलायस, आता तू चांगलं काम करत राहशील, शोधत राहशील, तुझे अँटेने आता ओपन झालेले आहेत. त्यामुळे अशी ती व्यक्ती आहे, म्हणजे सारखं सांगत राहणारे वगैरे काही नाही, तू तुझं कर, चुकलास तर तूच चुकलास, बक्षीस मिळालं तर तुझंच तुला मिळेल, अशी ती वृत्ती आहे. त्यामुळे ते माझे गुरु आहेत. आणि अच्युत सरांना तर मी खूप म्हणजे आधी असा ओळखत नाही की आम्ही कधी बसलेलो नाही, बसलेलो म्हणजे गप्पा मारायला बसलो नाही आहे, गप्पा मारायला मी कधी बसलेलो नाही आहे. पण अच्युत पालव हे नाव मराठी माणसाच्या तोंडात आहे, त्यामुळे अच्युत पालवांना हा जो पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल प्रत्येक मराठी माणसाची छाती अभिमानाने भरून आली की मराठी शब्द, मराठी शब्दांवर त्यांचं प्रभुत्व आहे.
त्यामुळे त्यांची नाट्य परिषदेने जी तुम्हाला विनंती केली होती ती ती विनंती मानून तुम्ही आलात. अशोक सराफ साहेब, आपणही आलात. आणि शिंदे साहेब, तुमच्यावर तर आमचा सगळ्यांचा हक्क आहे कलाकारांचा, बरोबर आहे ना? आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे. तर परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ऐरोली.